कोपरगाव तालुक्यातील काकडी शिर्डी विमानतळ परिसरातील दुहेरी हत्याकांडातील दोन्ही आरोपींना अटक करण्यात अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेला यश आले असून हा गुन्हा घडल्यानंतर अवघ्या बारा तासात आरोपींना गजाआड केले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीच्या रात्री साहेबराव पोपट भोसले, राहणार दिघे वस्ती, पिंपरी रोड, काकडी, तालुका कोपरगाव यांच्या राहत्या घरी अज्ञात दरोडेखोरांनी जबरी चोरी करण्याच्या उद्देशाने प्राणघातक हत्यारांनी कृष्णा साहेबराव भोसले वयवर्ष तीस व त्यांचे वडील साहेबराव पोपट भोसले वयवर्ष साठ यांना जीवे ठार मारून तसेच आई साखरबाई साहेबराव भोसले वयवर्ष पंचावन्न यांना गंभीर जखमी करून मोटरसायकल व मोबाईल चोरून नेला होता. सदर घटनेने जिल्ह्यात एकच खळबळ उडाली होती. सदर घटना घडल्यानंतर अहिल्यानगर पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, शिर्डी उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने, शिर्डी विभाग शिर्डी यांनी तात्काळ घटना ठिकाणी भेट देऊन गुन्हा उघडकीस आणण्याबाबत स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांना सूचना देऊन समांतर तपास करण्याबाबत आदेशित केले होते. त्यानुसार अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी तीन पथक तयार करून आरोपींचा तांत्रिक माहितीच्या व गुप्त बातमीदाराच्या आधारे शोध सुरू केला असताना सदरचा गुन्हा करणारे दोन संशयित इसम हे टेम्पोमधून सिन्नरमार्गे नाशिककडे जात असल्याबाबत खात्रीशीर माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर पथकातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी मिळालेल्या माहितीवरून पळशी टोलनाका, सिन्नर, जिल्हा नाशिक येथे सापळा रचून संशयित इसमांचा शोध घेऊन एका टेम्पोमध्ये पाठीमागील बाजूस बसलेल्या दोन संशयित इसम संदीप रामदास दहाबाड वयवर्ष अठरा, जगन काशीनाथ किरकिरे वयवर्ष पंचवीस, दोन्ही राहणार तेलमीपर पाडा, तालुका मोखाडा, जिल्हा पालघर अशांना ताब्यात घेऊन खाकी हिसका दाखवल्यानंतर संदीप रामदास आव्हाड याने त्याचे साथीदारासह रात्री साडेबारा वाजेच्या सुमारास काकडी विमानतळ परिसरामधील एका घरामध्ये जाऊन दोन तीन जणांना लाकडी दांडक्याने व फावड्याने मारहाण केली व चोरी केल्यानंतर पळून जात असल्याबाबत माहिती सांगितली आहे.
काकडी विमानतळाच्या मागच्या बाजूला साहेबराव भोसले व त्यांचे कुटुंबीय हे राहत होते. आज सकाळी त्यांचे जवळचे नातेवाईक शिवनाथ दिघे हे त्यांच्या घरी गेले असता साहेबराव भोसले यांचा मुलगा कृष्णा हा गंभीर जखमी अवस्थेमध्ये त्याला आढळून आलेला होता. त्याने घरात बघितलं असता कृष्णाची आई तसेच कृष्णाचे वडील हे पण जखमी अवस्थेत होते. त्यानंतर आजीलाही मारहाण झाल्याचं आणि वस्तूंची उचकपाचक केल्याचं आढळून आलेलं होतं. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर आणि सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळाला भेट दिलेली होती. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे A P I Thorat, P S I Dhakrao यांचे पथक तयार करण्यात आले होते. गुन्ह्याच्या घटनास्थळाला भेट दिल्यानंतर तांत्रिक विश्लेषणावरून आरोपींची माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने शिंदे पळसे टोलनाक्याजवळ जाऊन संदीप रामदास दहावाड आणि जगन काशीनाथ किरकिरे, दोघंही राहणार मोखाडा, तालुका पालघर, यांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांनी प्रथमदर्शनी गुन्ह्याची कबुली ही दिलेली आहे. अधिक तपास S D P O Shri Vamne साहेब, शिर्डी उपविभाग हे करीत आहेत.
ताब्यात घेण्यात आलेले आरोपी संदीप रामदास दहाबाड, जगन काशीनाथ किरकिरे यांना गुन्ह्याच्या तपासाकामी राहता पोलीस स्टेशनला हजर करण्यात आले असून पुढील तपास राहता पोलीस ठाणे करीत आहे.